दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. आता हिशोब करतोय, किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. हे हात, हे हात माझे सर्वस्व, हे हात माझे सर्वस्व, दारिद्र्याकडे गहाणच राहिले. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले. कधी माना उंचावलेले, कधी कलम झालेले पाहिले. हर घडी अश्रू वाळविले नाहीत, हर घडी अश्रू वाळविले नाहीत, पण असेही क्षण आले तेव्हा अश्रूच, तेव्हा अश्रूच मित्र होऊन सहाय्यास धावून आले. दुनियेचा विचार हर घडी केला, दुनियेचा विचार हर घडी केला, अगा जगमय झालो. दुःख पेलावे कसे, जगावे कसे, हे याच शाळेत शिकलो. झोतभट्टीत शेकावे पोलाद, झोतभट्टीत शेकावे पोलाद, तसे आयुष्य छान शेकले. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले.